का नाही त्याच्या पेशी आहेत ना त्याची साईज वाढते. नाही का? डायरेक्ट डॅमेज करत नाही.
हम्म.
हम्म, हम्म.
नाही का? जाडी वाढल्यामुळे. आणि तुमच्या सकिंग पेस्ट आहेत ना तुमचं थ्रिप्स वगैरे माईट त्याचा पण डायरेक्ट अटॅक होत नाही.
त्याला चावता येत नाही.
त्याला चावता येत नाही ते. नाही का?
नाही, डोबळेला वापरले भरपूर.
पान जेवढं जाड असतं.
हां.
हां. डोबळे तर बघितलं ते.
आता तुम्ही सेटिंगला आहे ना सेटिंगला तुम्ही फ्लावर बड एकदा वापरून बघा. नाही का? तुम्ही सांगा सेटिंग कसं नाही का? फ्लावर बड आणि लिप बुस्टर एकत्र घ्यायचं.
हम्म.
आता तुम्ही ह्याला बेसल हे क्षेत्र किती आहे?
क्षेत्र छत्तीस गुंठे.
छत्तीस गुण. म्हणजे हे दोन्ही का?
म्हणजे
का ही एक फक्त?
हम्म दोन दोन.
दोन्ही.
दोन्ही दोन्ही मिळून.
आणि ग- किती वापरला बेसल?
म्हणजे एक एक टन वीस बॅग
वीस बॅग वापरले.
वीस बॅगा ॲग्रोच्या दाणेदार?
दान दान नव्हतं नव्हतं
हां म्हणजे
दाणेदार नव्हतं.
नव्हतंच.
फक्त एकच कंपोस्ट आणलं फक्त.
दाणेदार कंपोस्ट
नाही का?
हां कंपोस्टच वापरलं.
बाकी मग तुम्हाला कसं काय रिझल्ट वाटतोय? बेसलला?
आहे चांगला आहे रिझल्ट कारण आता माग आम्ही डोबेला पण वापरलेलं आहे ना.
हां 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 हां.
आता हे जवळपास दोन एक दीड वर्ष झालं वापरतात प्रत्येक म्हणजे टोमॅटोला वापरलेला आधीच्या.
चांगलं आहे. हो. पटला वापरलेलं आहे.
बरोबर बरोबर.
हा चांगलं आहे result.
आता त्यांचा खाली पण टोमॅटोचा प्लॉट आहे. म्हणजे हां
तिकडे पण चालू आहे. बरं.
हम्म.
बोरे रोडला तिथं.
हां हां हां.
ते पण व्यवस्थित आहे.
बरं. आता तुम्ही अं, म्हणजे आता हे खतं वापरलेत. रिझल्ट तुम्हाला आवडलाय है ना?
आहे चांगलं आहे. आहे समाधानकारक आहे.
आता तुम्ही बाकी अजून बरेच पिकं पण घेतलेत ना त्याच्यावर?
हम्म.
बरं. तुमचं नाव आणि इथला ॲड्रेस सांगा.
दत्तात्रय पवार भादवडे तालुका खंडाळा जिल्हा सातारा.
हां. हां. मोबाईल नंबर?
अठ्ठ्याण्णव नव्वद आठशे पन्नास चारशे चोपन्न.
हं. हां, तुम्ही इथं कोणाकडून घेताय का तर?
हे बरकड यांच्याकडनं घेतो. किंवा ते संतोष काय त्यांचं नाव?
हां.
सांगपा
संतोष संपा त्यांच्याकडनं काय
तुमचं सांगा.
माझं नाव सतीश अं, सर्जेराव कडे शिवाजी मार्केट खंडाळा हरेश्वर ॲग्रो. तिथं पण डिस्ट्रीब्युटरचं काम करतो. कृषी कंपनी.
आता हे तुमचा प्लॉट याला अं, किती दिवसाचा झाला?
आता चार तारखेला दोन महिने अडीच महिने झाला सत्तावीस.
अडीच महिन्याचा झाला. आणि एक तोडा झाला ना तुमचा.
हो एक एक टन सापडलं.
आता किती गेला पहिला? एक टन सापडला.
हम्म.
आणि दर पण चांगला आहे आता तुम्हाला है ना?
हो पन्नास पंचावन्न साठ प्लस
बरोबर. ग्रोथ पण चांगली आहे. तुम्ही आता अ, बरेच पिकं घेतले कृषी महाधन याच्यावर खतांवर.
हम्म.
अ, तुम्ही बाकी शेतकऱ्यांना काय सांगा
नाही चांगलं आहे वापरला रिझल्ट चांगले आहे.
या टेम्परेचरमध्ये बघा ना आता म्हणजे साडे अकरा बारा वाजले.
आपण जे वापरलं ना. हम्म.
हो आता टेंपरेचर आहे.
पानं पण फ्रेश आहे.
म्हणजे आता अ, तुमचं आता इकडं पाणी कमी नाही का?
हम्म. नाही पाणी आम्हाला आहे चांगलं.
तुम्हाला आहे पण कसं तरी अ, सर्रास ॲव्हरेज बघितलं तरी आता ह्या दिवसात पाणी कमी आहे नाही का?
हां. कमी आहे हां.
म्हणजे पाऊस कमी झाला पाणी आता कमी आहे टेम्परेचर जास्त आहे नाही का?
हम्म.
टेम्परेचर जास्त आहे तरी तुमचा प्लॉट चांगला आहे नाही का? म्हणजे
हो चांगलं.
फ्रेश आहे एकदम.
ट्रेसमध्ये गेला फ्रेश आहे प्लॉट है ना?
हम्म.
आता अ, इथं शेजारी प्लॉट आहेत का अजून?
इथं आहेत गावात चार जण चांगले ते पण असेच आहेत.
हां म्हणजे
ते पण वापरतात सगळे.
सगळे म्हणजे आपल्या खा- माझ्या खाला असलो आहे हां
हां म्हणजे ते आपले कृषी महाधनचे खतं हो म्हणजे कृषी महाधनच्या खतावरचे प्लॉट व्यवस्थित आहे आणि बाकीचं इतर प्लॉट आहेत का म्हणजे आपली खतं वापरत नाहीत असे?
हो हो ते आहेत एक दोन.
मग त्यात आणि आपल्यात काय फरक आहे?
नाही चांगलं लय लय फरक आहे. ह्याला ग्रोथला वगैरे चांगलं आहे जरा.
लय हां हां हे आपल्या याची ग्रोथ वगैरे काळोखी राहते.
काळोखीला ह्याला हे फरक पडतो जरा.
हां म्हणजे एवढं टेम्परेचरला फ्रेश राहतोय प्लॉट ट्रेसमय जात नाही बरोबर आता तुम्हाला आता हा रिझल्ट तुम्ही बघताय उत्पन्नामध्ये तुम्हाला काय फरक वाटतोय
हम्म. बरोबर. नाही तसं मिरची पीक आमचं हे पहिलंच आहे.
हां हां हां
लेबरमुळे आम्ही जास्ती पीक घेतच नव्हतो.
हां
बरं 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 खर्चामध्ये
हम्म, खर्चाचा नाही तसं पीकच पहिला मग तसं सांगतो सांगू शकत नाही मी.
नाही नाही पण हे पण मागे जे
तुम्ही आता बाकीची अं, पिकं केली होती
नाही, डोबळीचं घेतलं होतं.
हां बाकी रासायनिक खतं इतर खतं त्याच्यापेक्षा आपले
आहे. नाही रासायनिकपेक्षा बरं आहेत कमी आपल्या आहेत जरा बरं हम्म.
आपले दर कमी आहे है ना बरोबर म्हणजे उत्पन्न पण मिळणार आहे तुम्हाला खर्चामध्ये कमी आहे है ना बरं चालेल है ना आणि अं, आता तुमचे अजून कोणती पिकं चालू आहेत
हम्म. हम्म. आता टोमॅटो चालू नाही झाले पण चालू होतील आता एक दहा दिवस दहा पंधरा तारखेच्या आसपास चालू होणार आहेत.
हां बरं बरं प्लॉट आहे है ना
हम्म. हां झेंडूची केलेली आहे.
बरं आता हे बघा ना इथं सेटिंग पण चांगलं झालं आहे है ना पानं पण बघा ना एकदम हिरवी पानं काळोखी चांगली आहे.
सेटिंग जबरदस्त आहे माल जबरदस्त आणि खालपासून आहे ते.
है ना सेटिंगवरती चांगलं आहे है ना चालेल ठीक आहे प्लॉट पण बघा एकदम हं.
चालेल धन्यवाद
तुम्ही आता ही मका लावली ती पण अं,
थंडीचं एक नंबर काम झालं भेटला.
है ना टेम्परेचरला हवा थंड राहते है ना हां
हां मध्ये हवा थंड होते जरा दोन तीन बाजूला लावली.
चालेल ठीक आहे मग हं.
चालेल.